काय तब्येत डाऊन झाली? ते मी इकडं आपल्या प- नुकसान भरपाई बघण्यासाठी, पंचनामे बघण्यासाठी चालले, तर खूप पोरं रस्त्याने भेटले सगळे, मला भेटून गेले सगळे. मी म्हणलं आता दत्ताभाऊ आले, मी इकडं ग- सगळ्या आमच्या गोदावरी काठीचे नुकसान बघायला आले. हां, तर मग अ, त्यामुळे आज आज तर तिकडेच अडकले. हां, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. शंभर टक्के नाही, हजार टक्के बरोबर आहे तुमच्या. किती वर्ष झाले हा लढा चालू आहे. हा आहेच आहे. हां, म्हणजे शरीराने येऊन येऊ मनाने तिथेच आहे.
कुठे येतात?
हां, हो हो, हा काही नाही.
धन्य मामा आहेत का सोबत?
जय मल्हार.
गेले का लगेच?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय तब्येत डाऊन झाली? ते मी इकडं आपल्या प- नुकसान भरपाई बघण्यासाठी, पंचनामे बघण्यासाठी चालले, तर खूप पोरं रस्त्याने भेटले सगळे, मला भेटून गेले सगळे. मी म्हणलं आता दत्ताभाऊ आले, मी इकडं ग- सगळ्या आमच्या गोदावरी काठीचे नुकसान बघायला आले. हां, तर मग अ, त्यामुळे आज आज तर तिकडेच अडकले. हां, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. शंभर टक्के नाही, हजार टक्के बरोबर आहे तुमच्या. किती वर्ष झाले हा लढा चालू आहे. हा आहेच आहे. हां, म्हणजे शरीराने येऊन येऊ मनाने तिथेच आहे.
कुठे येतात?
हां, हो हो, हा काही नाही.
धन्य मामा आहेत का सोबत?
जय मल्हार.
गेले का लगेच?
Yellow.